लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर बलात्कार व बदनामीची धमकी. पुणे येथे तरुणीसोबत ओळख करून तिच्यासोबत मैत्री केली. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाल्यावर तिला लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तरुणीने लग्नाबाबत विचारणा केल्यावर बदनामी करण्याची धमकी देऊन लग्नास नकार दिला. यामुळे पीडितेने पोलिसांकडे धाव घेत तक्रार दिली. येरवडा पोलिसांनी या प्रकरणी संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. अठ्ठावीस वर्षीय तरुणीने बुधवारी दिनांक पाच रोजी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून प्रणय दिलीप जाधव अठ्ठावीस राहणार नागपूर चाळ येरवडा यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार दोन हजार अठरा ते पाच जून पाच जून दोन हजार चोवीस या या कालावधीत येरवडा परिसरात घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी दोन हजार पंधरामध्ये येरवडा परिसरात राहण्यास गेली. दोन हजार अठरा मधील गणपती उत्सवादरम्यान फिर्यादी यांची आरोपीसोबत ओळख झाली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. त्यानंतर प्रेमात झाले. आरोपीने पीडितेला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. तसेच घरात एकटी असताना आरोपीने घरी येऊन वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पीडित मुलीने प्रणय यांच्याकडे लग्नाबाबत विचारणा केली असता त्याने तिला धमकावले. अधिक तपास पोलीस करीत आहेत.